नमस्कार मित्रांनो, दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सर्वात मोठे ब्लॅकमेलर अशी घणाघाती टीका केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान पंढरपूर तालुक्यातील वाखरीत सुरू असलेले ऊस दरासाठीचं बेमुदत उपोषण माजी खासदार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर यांच्या उपस्थितीत सुटले. गेल्या सहा दिवसापासून उसाला साडेतीन हजार रुपयांचा पहिला हप्ता मिळावा या मागणीसाठी समाधान फाटे आणि त्यांचे तीन सहकारी वाखरी पालखी तळावर आमरण उपोषणाला बसले होते. आंदोलकांचं बेमुदत उपोषण सुटल्यानंतर माध्यमांशी बोलताना राजू शेट्टींनी महायुती सरकारवर घणाघाती टीका केली. काटमारी बाहेर काढू असे म्हणणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच सर्वात मोठे ब्लॅकमेलर असल्याचा हल्लाबोलही यावेळी त्यांनी केला. तसेच गेल्या सहा दिवसांपासून उपोषण सुरू असूनही सरकारला याकडे लक्ष देण्यास वेळ नसल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. राजू शेट्टी यांनी केलेल्या सरकारवर घणाघाती टीकेमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राजू शेट्टी यांच्या केलेल्या आरोपांवर काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.